चोपडा तालुक्यातील गणपुर येथे आदिवासी दिना उत्साहात साजरा. चोपडा तालुक्यातील गणपुर येथे आदिवासी दिनाच्या निमित्ताने भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यावेळी आदिवासी बांधव आपापली पारंपरिक शस्त्रे घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीत वीर एकलव्य व आदिवासींचे आदर्श असलेल्या समाजातील प्रेरणादायी व्यक्तींच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. सायंकाळी लासूर रस्त्यावरील वीर एकलव्य यांच्या प्रतिमा असलेल्या स्मारकापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यावेळी सहभागी झालेले बांधव बँडच्या तालावर नाचत साहित्य सोबत घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. रात्र होईपर्यंत ही मिरवणूक सुरू होती. त्यात महिला, पुरुष व तरुणांनी सहभाग घेतला होता. गणपुर आदिवासी दिनाच्या मिरवणुकीत सहभागी झालेले आदिवासी बांधव तर नवापूर येथे काँग्रेसचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनीही पारंपरिक नृत्य केले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Ganpur.